पंधरा सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार अपंग आणि दिव्यांगांना मानधन मिळावं, ऑक्टोबरपासून अंमलबजावणी करण्याचे शासनाचे स्पष्ट निर्देश. आजरा तहसीलने तातडीने अंमलबजावणी करावी, संविधान संवर्धन चळवळीची मागणी.
पंधरा सप्टेंबर रोजीच्या शासन निर्णयानुसार अपंग आणि दिव्यांग व्यक्तींना मानधन देण्यात यावं आणि त्याची अंमलबजावणी ऑक्टोबरपासून लागू करावी असं शासनानं स्पष्ट नमूद केलंय. मात्र हा निर्णय अद्याप लागू न झाल्यानं संविधान संवर्धन चळवळीनं आजरा तहसील कार्यालयात निवेदन देत अंमलबजावणी तातडीनं करावी अशी मागणी केली. या निवेदनात विनाअट घरकुल योजनेत सर्व अपंग आणि दिव्यांगांना प्राधान्य मिळावं, अंत्योदय रेशन कार्ड देण्यात यावं, नगरपंचायतीनं घरफाळामध्ये कुटुंबास पन्नास टक्के सवलत द्यावी अशा मागण्या करण्यात आल्या. तसंच दोन हजार नऊ दहा ते दोन हजार सोळा सतरा या कालावधीत ग्रामपंचायतीकडे जमा झालेल्या दिव्यांग आणि अपंग कल्याण निधीचा नियमानुसार लाभार्थ्यांना विनियोग करण्यात यावा अशीही मागणी करण्यात आली. नगरपालिकेच्या मालकीच्या गाळ्यांमध्ये दिव्यांगांना प्राधान्य देण्याची मागणीही करण्यात आली. वरील मागण्यांची अंमलबजावणी तातडीनं न झाल्यास तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशाराही निवेदनातून देण्यात आलाय. निवेदनावर चळवळीचे मुख्य संघटक संग्राम सावंत, मजीद मुल्ला, समीर खेडेकर, संजय डोंगरे, रुजाय डिसोजा, आसिफ मुजावर, सुलेमान दरवाजकर, जगदीश करुणकर, बाळू सुतार, अहमद साब नेसरीकर, इम्तियाज दिडबाग, सकीना माणगावकर आदींच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.